वर्धा जिल्ह्यातील कारंजा घाडगे तालुक्यात ग्रामीण भागात भरदिवसा वाघाचा वावर वाढल्याने शेतकरी, शेतमजूर आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. खरीप हंगामामुळे कापूस, सोयाबीन, तूर अशी पिकं शेतात उभी असल्यानं वाघ वारंवार गावाच्या दिशेनं फिरताना दिसतोय. खैरी, धोटीवाडा, बोरगाव, काजळी, राहटी, नागझरी, चिखली, जोगा, नादोरा आणि बांगडापूर या गावांमध्ये नागरिकांना दिवसाढवळ्या वाघाचं दर्शन होत आहे. शेतकरी सकाळी खत टाकणे, कीटनाशक फवारणी आणि शेतीचं कामं जीव मुठीत धरून करत आहेत. सामाजिक कार्यकर्ते रोशन वरठी यांनी वनविभागाला इशारा दिला आहे, वाघाला तातडीनं जेरबंद करा, अन्यथा तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन उभारलं जाईल. नागरिकांनी वनविभागाला स्पष्ट मागणी केली आहे की वाघांना पकडावं, अन्यथा गावागावात पायरा नेमावा किंवा मग वाघांना मारण्याची परवानगी द्यावी. दरम्यान परिसरात चर्चेला उधाण आलं आहे की इतके वाघ अचानक कुठून आले? नागरिकांमध्ये भीती, दहशत आणि प्रशासनाविरोधात संताप वाढतोय.